संसद घुसखोरी प्रकरणावरून लोकसभेत गदारोळ झालाय. लोकसभेमध्ये 14 तर राज्यसभेत 1 खासदार निलंबित करण्यात आलाय. संसद घुसखोरी प्रकरणावरून ही निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. सुरक्षेतल्या त्रुटींमुळे कर्मचाऱ्यांवर सुद्धा निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. आज झालेल्या गोंधळाच्या नंतर लोकसभेत 14 तर राज्यसभेत एका खासदाराला निलंबित करण्यात आलेला आहे. संसद घुसखोरी प्रकरणावरून लोकसभेमध्ये प्रचंड असा गदारोळ झाला आणि यावेळी गोंधळ करणाऱ्या लोकसभेतल्या 14 खासदारांवर कारवाई करण्यात आलेली आहे. त्यांना निलंबन करण्यात आलेलं आहे. सुरक्षा त्रुटीमुळे कर्मचाऱ्यांवर सुद्धा कारवाई करण्यात आलेली आहे. सुरक्षेच्या दृष्टीनं ज्या त्रुटी राहिल्या त्याच्या जबाबदारी निश्चित करत या कर्मचाऱ्यांवर ही निलंबनाची कारवाई करण्यात आलेली आहे. दरम्यान आज लोकसभेत 14 आणि राज्यसभेत 1 अशा खासदारांना निलंबित करण्यात आलेलं आहे. या घडीची सगळ्यात मोठी बातमी प्रशांत लीला रामदास आपले दिल्लीचे प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. प्रशांत, अतिशय तीव्र असे पडसाद आज संसदेत उमटताना दिसत आहेत. काय घडलं आज दिवसभरात आणि आताच्या या कारवाई संदर्भातला अधिक तपशील काय?
महत्वाचं संसदेमध्ये घुसखोरी करण्याच्या दुसऱ्या दिवशीच म्हणजे आज जर बघितलं तर विरोधी पक्षांनी जे भारतीय जनता पक्षाचे खासदार आहेत त्यांच्या विरुद्ध दंड थोपटले आहे आणि त्यांना स्पष्ट केलं की त्यांनाही निलंबित करण्याची गरज आहे, कारण की त्यांच्याच पासवर हे दोनही तरुण जे आहेत ते संसद भवनाच्या आतमध्ये त्यांनी प्रवेश केला होता. त्यामुळे सकाळपासून त्यावर गदारोळ सुरू आहे. विरोधी पक्षांच्या वतीनं सकाळी 10 वाजता एक बैठक आयोजित करण्यात आली, त्यामध्ये निर्णय घेण्यात आला होता की राष्ट्रपतींना वेळ मागायची, राष्ट्रपतींना वेळ मागितलेली आहे. आणि सोबतच जर बघितलं तर ज्या पद्धतीने मोठी कारवाई करण्यात आलेली आहे की ज्या एकतर या संपूर्ण घटनेमध्ये जर बघितलं तर काँग्रेसचे 9, DMKचे 2 आणि CPMचे 2 आणि CPIचा 1 असे अशा खासदार लोकसभेच्या सदस्यांना त्यांचं संपूर्ण सत्राकरता निलंबन करण्यात आलेलं आहे. तर दुसरीकडे जर बघितलं आपण तर राज्यसभेमध्ये डेरेक ओबेरॉय यांना निलंबित करण्यात आलेलं आहे. ज्या खासदारांना निलंबित करण्यात आलं आहे त्यामध्ये मणिकम टागोर आहे, केन कानिमोझी आहे, PR Natarajan आहे, MD Javed आहे, VK Shakardan आहे, V Venkateshwar Cholan आहे, B Behaman आहे आणि के सेब्राइन आहे आणि SR Parthiban ह्या DMKच्या खासदार आहेत. या सगळ्यांना सस्पेंड करण्यात आलं आहे संपूर्ण या हिवाळी अधिवेशनासाठी. तर डेरेक ओबेरॉय यांना राज्यसभेमध्ये
नक्कीच या संदर्भातले अधिक अपडेट आम्ही तुमच्याकडून घेत राहू. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. संसदेत घुसखोरी प्रकरणातील चारही आरोपींना दिल्लीतल्या पटियाला कोर्टात हजर करण्यात आलंय. दिल्ली पोलिसांची स्पेशल सेल या चारही आरोपींना न्यायालयात हजर करणार असून पोलीस कोठडी मागण्यात येणार असल्याचं सूत्रांकडून कळतंय.